हे बघा, ही आपली मस्त अशी बटाट्याची भाजी तयार. हॅलो फ्रेंड्स, कशा आहात? स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. झालं काय, मोठे मोठे बटाटे वापरले आणि हे बघा, हे छोटे छोटे बटाटे राहिलेत, इतकेच आहेत. म्हटलं याचं काय करूया, चला म्हटलं हे उकडते, ह्याचीच भाजी करते आज. हे बघा, हे बटाटे धुवून घेतलेत मी, उकडून घेते. आज ह्याची भाजी करणार आहे मी, थोडीशी रश्श्याची. आधी उकडून घेते, उकडून घेते हे बटाटे आधी मी. छोटे छोटे तर लगेच उकडते. आधी उकडून घेते मी. उकडून घेते बटाटे आधी. बटाटे उकडतात तोपर्यंत बघा थोडंसं वाटण करून घेते भाजीला. हे बघा, एक मोठा टोमॅटो घेतला आहे, एक कांदा घेतला आहे, थोडंसं खोबरं, लसूण, कोथिंबीर आणि आलं हे वाटून घेते मी. बटाटे उकडून घेतले बघा, गार झाला आहे कुकर. त्यात थोडं पाणी घालून सोलून घेते बटाटे मी. बटाटे सोलून घेतले बघा. मी त्याला काय करणार आहे, अगदी थोडंसं थोडं एक एक काप असा देणार आहे त्याला मध्ये, असं चिरणार नाही पूर्ण असं. हे बघा, सगळ्या बटाट्यांना असं चिर देणार एक एक मध्ये, म्हणजे जरा त्यात रस्सा मसाला थोडासा जाईल असं. वाटण पण वाटून घेतले हे. कढई ठेवली मी, तेल घालते त्यात आता. तेल तापलं, मोहरी घातली बघा, जिरं घातलं आणि एक दोन तमालपत्र मोडून घातले. वाटण घालते मी.
यात आता मसाला घालते मी. हे बघा, गरम मसाला घातला अर्धा चमचा, तिखट घातलं, हळद घातली, मीठ घालते. मीठ घातलं. आपण कांदा, टोमॅटो, खोबरं, कोथिंबीर, आलं असं वाटलेलं आहे ह्यात सगळं. थोडंसं वाटणाचं पाणी घालते मी ते. मिक्सरचं भांडं धुवून घेतलेलं आहे ते. बटाटे घालते मी त्यात. बारीक बारीक बटाटे आहेत, असे अख्खेच घालायचे. थोडंसंच पाणी घातले. मिक्सरचं भांडं विसळून वाटणाचं घातलं थोडंसं आणि थोडंसं घातलं. हे. थोडी जरा वाफवू द्यायची भाजी, झाकण ठेवते. एक 2-3 मिनटं. हे बघा, अशी मस्त आपली बटाट्याची भाजी झाली. कशी वाटली कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.